नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे Mita Wellness Australia Marathi या चॅनलवर. येथे आपण शरीर, मन आणि आत्म्याचा विकास कसा साधायचा याविषयी चर्चा करतो. आज आपण आध्यात्मिक जागृती म्हणजेच स्पिरिच्युअल अवेकनिंग या विषयावर बोलणार आहोत. आध्यात्मिक जागृती म्हणजे आपला खरा स्वभाव, आपले जीवन आणि या विश्वातील अदृश्य शक्तींना जाणून घेण्याची प्रक्रिया. ही एक अशी अवस्था आहे जिथे आपण स्वतःला विचारतो, मी कोण आहे आणि माझ्या आयुष्याचा खरा उद्देश काय आहे. आध्यात्मिक जागृतीचे महत्त्व. आध्यात्मिक जागृतीमुळे आपल्याला मनशांती आणि संतुलन मिळते. ती आपल्याला चुकीच्या गोष्टींपासून वाचण्याची ताकद देते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ती आपल्याला आपल्या आत्म्याशी जोडते. ही प्रक्रिया आपल्या रोजच्या जीवनात सहजतेने आणता येते. दररोज काही वेळ ध्यान करण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचारांचे पालन करा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहा. आध्यात्मिक जागृती आपल्याला आयुष्याच्या खऱ्या अर्थाने समृद्ध करते. ती आपल्या आत दडलेल्या प्रकाशाला ओळखते आणि त्याला जागृत करते. शेवटी काही शब्द. जर हा व्हिडिओ तुमच्यासाठी उपयोगी वाटला असेल तर कृपया लाईक करा, यामुळे आमच्या चॅनलला खूप प्रोत्साहन मिळते. तुमचे विचार किंवा प्रश्न खाली कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. तुमच्या अनुभवाबद्दल ऐकायला आम्हाला आनंद होईल. आणि हो, आमच्या Mita Wellness Australia Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची माहिती लगेच मिळेल. धन्यवाद.